येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, जय अहिल्या जय मल्हार, जय अहिल्या जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. धनगर
पंढरपूर येथे धनगर समाजाची विविध मागण्यांसाठी उद्रेक बैठक. पंढरपूर आज पंढरपूर येथे सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्य सरकारकडे मागण्या करण्यात आल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजातील व सर्व भटक्या विमुक्त जाती जमातीतील तरुणांना तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळावे व एकादशीच्या अगोदर याची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच पंढरपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भवनासाठी जागा उपलब्ध करून पाच कोटी रुपये निधी मिळावा. अहिल्यादेवी घरकुल योजनेचे निकष बदलून तात्काळ ही योजना सुरू करावी. अहिल्यादेवी आर्थिक विकास महामंडळाला जाहीर केल्याप्रमाणे येणाऱ्या अधिवेशनात निधी वर्ग करण्यात यावा. या सर्व मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन उभा करण्याचे ठरवण्यात आले. धनगर समाजामध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड रोष दिसून आला. गेल्या लोकसभेला धनगर समाजाने महायुती सरकारला दाखवून दिलेले आहे. धनगर समाजाचा पूर्ण विचार नाही केला तर येणाऱ्या विधानसभेलाही याचे परिणाम भोगावे लागतील, असा सूर या बैठकीतून दिसून आला. या बैठकीचे नेतृत्व सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आले. यावेळी माऊली हळणवर, अमोलबापू कारंडे, सुभाष मस्केसर, आदित्य फत्तेपूरकर, सोमनाथ ढोणे, संतोष बंडगर, प्रशांत घोडके, मकन्ना बाराचारी, महेश खसगे, आप्पा पुजारी, बंडू पुजारी, प्रवीण सलगर, महेश गुंडे, दादा खटके, दादा कोळेकर, संजय माने, अमोघ सिद्ध पाटील, संजय लवटे, बाजीराव खडके, विजय चोरमले, श्री सीताराम मेटकरी, सूर्यकांत येजगर, ज्ञानेश्वर गुंडगे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
येथे धनगर समाजाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असे निर्णय घेण्यात आलेले आहेत की पण येणाऱ्या एकादशीच्या अगोदर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महायुती महायुती सरकारने पंढ महाराष्ट्रातील धनगर समाजाला अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाजातील तरुणांना तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज तात्काळ मंजूर कर देण्यात यावं, तसा आदेश काढावा व तसे आदेश प्रत्येक बँकेला देण्यात यावे ही मागणी करण्यात आलेली आहे. तसेच पंढरपूर शहरामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात असं मोठं असं अहिल्या भवन उभा करावं आणि महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल. कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण देशभर स्वखर्चानं अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, घाट बांधले बांधले भाविकांना सुख सुविधा केल्या, परंतु पंढरपुरामध्ये आमच्या येणाऱ्या भाविक भक्तांना, आमच्या समाज बांधवांना राहण्यासाठी किंवा निवासाची व्यवस्था नाही, त्यासाठी प्रशस्त असं अहिल्या भवन या ठिकाणी जागा शासनानं उपलब्ध करून देऊन बांधावं, अशा दो चार पाच मागण्या आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या आहेत. मंगळवारी आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, तहसीलदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहोत आणि पुढच्या पुढची दिशा त्यानंतर आम्ही ठरवणार आहोत. पण पंढरपूरच्या एकादशीच्या अगोदर राज्य येणाऱ्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाचे प्रश्न सोडवून सोडवावेत, अन्यथा धनगर समाजाच्या मोठ्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल.